एक घास बत्तीस वेळा चावून खाल्ला पाहिजे हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. तर याला काही सायंटिफिक आधार आहे का? तर हो, नक्कीच आहे. एक घास बत्तीस वेळा चावून खावा म्हणजे जेवताना सावकाश अन्न चावून चावून खाल्लं पाहिजे हा त्याचा अर्थ आहे. कारण अन्न जेव्हा आपण दातांनी चावून बारीक करतो तेव्हा ते आपल्या तोंडातल्या लाळेमध्ये सुद्धा मिसळलं जातं. आपल्या अन्नामध्ये जे पिष्टमय पदार्थ असतात, ज्याला आपण कार्बोहायड्रेट्स म्हणतो, त्याचं पचन सुद्धा तोंडापासून सुरू होतं. कारण लाळेतले जे एन्झाईम्स असतात ते पिष्टमय पदार्थाचं पचन करायला सुरुवात करतात. त्यामुळे असं मऊ झालेलं अन्न जेव्हा आपल्या पोटात जातं तेव्हा ते पचायला हलकं होतं आणि त्यामुळे आपलं पोट फुगत नाही, गॅसेस होत नाही, ॲसिडिटी होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हळूहळू अन्न खात असतो तेव्हा आपलं क्षुधा शमन होते, आपली भूक शांत होते. जर आपण भराभर अन्न गिळत राहिलो तर आपली भूक लवकर शांत होत नाही आणि अशा वेळेस मग जास्ती कॅलरी इंटेक होण्याची शक्यता असते. त्यामुळे अन्न हे हळूहळू आणि चावून चावूनच खाल्लं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्या गोष्टी करत करत जेवण करतो, जसं टी व्ही पाहत किंवा मोबाईल पाहत किंवा फोनवर बोलत जेवण करतो, त्यावेळेस जेवणाचा पूर्ण आस्वाद आपल्याला घेता येत नाही. जेवणाची फक्त चवच नाही तर रंग, रूप, रस आणि गंध ह्या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेत जेवण करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये पाचक रस तयार व्हायला मदत होते. त्यामुळे माइंडफुल eating करा, हळूहळू सावकाश चावून चावून जेवा, त्याचा तुमच्या पचनावर नक्की परिणाम होईल आणि तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल.